त्यांच्या भाषणामध्ये की तुम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानामध्ये दिलेलं आहे की धर्मावर कुठलंही आरक्षण असणार नाही, त्या पद्धतीने त्यांनी जाहीर केलं. योगीजी किंवा मोदीजींपैकी दोघांपैकी एकाची सभा मिळेल आम्हाला.
पण उद्या मित्र पक्षाचा उमेदवार इथं असल्यामुळे थोडासा तुमच्याकडनं उशीर होतोय किंवा आणि उत्साही
नाही नाही, असं काही नाही, आम्ही सगळे प्रचारात आहोत आता सकाळपासून. हा
सभांच्या बाबतीत.
नाही, सभा कसा आता पहिला टप्पा 6 तारखेचा, 7 तारखेचा टप्पा संपला की पुढच्या टप्प्यामध्ये आम्ही आहोत ना. आता ज्या सभा चालू आहेत तुम्ही बघितलं असेल, रोज ज्या सभा चालू आहेत जिकडे 7 तारखेला निवडणूक आहे. रोल SC ST आणि OBC समाजाचं जे आरक्षण आहे त्यामध्ये काँग्रेसचा प्रयत्न असा आहे, जसं त्यांनी कर्नाटकामध्ये केलं की धर्माच्या नावावर अल्पसंख्यांना आरक्षण देण्याचा प्रयत्न काँग्रेस करत आहे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये असा उल्लेख केलेला आहे की धर्माच्या याच्यावर कुठलंही आरक्षण मिळू नये. आणि काँग्रेसचा प्रयत्न मल्लिकार्जुनजी खरगे असतील, सोनिया गांधी असतील, प्रियंका गांधी असतील, राहुल गांधी असेल, ह्या सगळ्यांचा प्रयत्न असा आहे की देशभरामध्ये अल्पसंख्याची मतं मिळवण्याकरता त्यांनी असं जाहीर करता आहेत की आम्ही OBCच्या आरक्षणामधून तुम्हाला आरक्षण देऊ. आमचा आज टोटल त्याला विरोध आहे. OBCच्या आरक्षणामधून कुठल्याही परिस्थितीत अल्पसंख्यांना किंवा कुठल्याही यांना आरक्षण दिलं गेलं नाही पाहिजे. आणि आज जर ते करत आहेत तर याचा अर्थ ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाचा आणि त्याचा अपमान करत आहेत. आज आम्ही रोज सांगतोय की संविधानाचा बदल करणं हे कोणालाही परवानगी नाही.
अल्पसंख्याक म्हणजे कोणत्या धर्माला ओबीसीमध्ये टाकण्याचा प्रयत्न केला?
मुस्लिम समाजाला त्यांनी कर्नाटकामध्ये ऑलरेडी केलं आहे. ते कर्नाटकामध्ये काल खरगे साहेबांचं भाषणच होतं की जैसे हमने कर्नाटका में दिया उसी तरह हम पूरे देश में देंगे. आणि आमचा त्याला विरोध आहे. OBCच्या ह्याच्यातून आरक्षणातून मुस्लिम समाजाला आरक्षण देऊ नये. त्यांना द्यायचं तर त्यांनी वेगळं काय आरक्षण करायचं असेल तर ते मुसलमानांसाठी ते काँग्रेसने विचार करावा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानामध्ये कुठले लिहिलेलं आहे क्लिअर कट की कुठल्याही धर्माच्या ह्याच्यावर आरक्षण कोणाला देण्यात येऊ नये.
पण धर्माच्या नावावर काय कसल्याच नावावर आरक्षण देता येत नाही जोपर्यंत समाज मागास ठरत नाही.
यस,
त्यासाठी आयोग केलेले आहेत, त्या आयोगाच्या मंजुरीशिवाय कसं देता येईल? काँग्रेस असं मनमानी पद्धतीने देऊ शकत नाही.
कर्नाटकामध्ये त्यांनी केलं आहे ना, कर्नाटकामध्ये त्यांनी चुकीचा हा निर्णय घेतलेला आहे आणि त्याच पद्धतीचा निर्णय ते पूर्ण देशभरामध्ये करू इच्छितात, म्हणून आमचा आज त्याला विरोध आहे. आणि त्यांनी जाहीर करावं या नेत्यांनी उद्या की आम्ही धर्माच्या नावावर आरक्षण देणार नाही म्हणून.
का बरं मराठा समाजाला सुद्धा तुम्ही ओबीसीमध्ये येऊ देत नाही, मुस्लिम समाजाला सुद्धा विरोध करतात, नेमकं काय?
अहो 27% ओबीसीला फक्त आरक्षण आहे आणि त्या 27मधून पण तुम्ही आणि समाज जर तुम्ही जर कॅल्क्युलेट करा का तर 50%च्या वरती ओबीसी समाज आहे. आमचे बापू त्याच्यात जास्त बोलू शकतात ओबीसी समाज किती टक्के आहे ते. ठीक आहे, चला नमस्ते.
आव्हान संजय राऊतांनी केलेलं आहे, काय सांगाल?
कसं आहे, जरा तुम्ही मुंबईला प्रवक्त्याला विचारला प्रश्न बरा होईल. हा प्रश्न कसा आहे आमच्या लोकल लेवलला नाही. हां, मला संभाजीनगरचं विचारा, इकडच्या निवडणुकीबद्दल बरं आम्ही निकाल द्या.
तर मुस्लिम आरक्षणाचा प्रश्न भाजप एवढा गंभीरतेने का घेत आहे?
का गंभीरतेने म्हणजे मला एक गोष्ट सांगा ना, चुकीचं मार्गदर्शन मराठा आरक्षणाच्या वेळेस ज्या पद्धतीने काँग्रेसला आम्हाला टॉर्चर केलं, आज मला सांगा, आणि त्यांनी कर्नाटकामध्ये केलं ना, मला सांगा चुकीचं आहे ना ओबीसीचं आरक्षण का? मी ओबीसी बिलॉंग करतो, मी मंत्री आहे त्या खात्याचा. तुम्हाला माहिती असेल पूर्वी 3000 कोटीचं बजेट होतं, मी मंत्री झाल्यावर मी जवळजवळ 7,500 कोटीचं बजेट त्या ओबीसी खात्याच्या माध्यमातून, महाज्योतीच्या माध्यमातून, पायलट ट्रेनिंग असेल, अनेक ज्या स्पर्धा परीक्षा असेल, या सगळ्यासाठी आम्ही ओबीसी हा समाज पण सगळीकडे त्यांना चान्स मिळाला पाहिजे. मग त्यांच्याच आरक्षणातून का द्यायचं आरक्षण?
हे भाजप कधी मुस्लिम आरक्षणाचा विषय करणार आहे का, किंवा भाजपला वाटत नाही का मुस्लिमांना आरक्षण द्यावं म्हणून?
मुस्लिमाचा अतुलजींनी सांगितलं, धर्माच्या नावावर आरक्षण मिळत नाही, हे बाबासाहेबांनी संविधानामध्ये दिलंय. मुस्लिमांना आज पण आरक्षण मिळतं. ओबीसीमध्ये आणि SC STमध्ये मुस्लिम जे आहेत, जे पडतात त्यांना आरक्षण मिळतं ना. पण फक्त समाज म्हणून कुठल्या समाजाला, धर्माला आरक्षण मिळू शकत नाही. जो गरीब आहे, जो वंचित आहे, जो त्या कॅटेगरीमध्ये बसतो त्यांना ते मिळालं.
आणि ओबीसींवरच अन्याय याकरता आयोजित केलेली आहे. मी आपल्या सगळ्यांचं पहिले सर्व पत्रकारांचं या पत्रकार परिषदमध्ये स्वागत करतो. कसं आहे, घटनाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधानामध्ये लिहिलं होतं की आरक्षण हे कुठेही जातीच्या ह्याच्यावर असू नये, म्हणजे आरक्षणामध्ये कधीही जातपात ही कन्सिडर होऊ नये या पद्धतीने त्यांनी सांगितलं होतं. धर्मावर म्हणजे बेसिक याचे धर्मावर कुठलंही आरक्षण मिळू नये. पण काँग्रेस हे आज तुम्ही बघितलं असेल की SC ST आणि OBCचं आरक्षण हक्क हे हिरावून जसं कर्नाटकामध्ये त्यांनी केलं आहे त्या पद्धतीने सगळ्या देशामध्ये मुसलमान समाजाला आरक्षण देण्याकरता OBCच्या आरक्षणामधून ते मुसलमानांना आरक्षण देऊ इच्छितात. कर्नाटकामध्ये त्याच पद्धतीने त्यांनी केलेलं आहे. मनमोहन सिंग ज्यावेळेस पंतप्रधान होते त्यावेळेस त्यांनी 2006मध्ये पण त्याच पद्धतीने त्यांनी सांगितलं होतं की जो म्हणजे देशाच्या साधन संपत्ती म्हणजे कुळ मंदिर किंवा याची जी संपत्ती असते ती संपत्ती जी आहे ती अल्पसंख्याक मुस्लिम समाजाला द्यावी.
आमचं म्हणणं आहे त्याला द्यावे त्याच्याबद्दल नाही, पण जी संपत्ती शासनाची आहे ती अशी एखाद्या समाजाला का? आज माझा तर प्रश्न आहे, म्हणजे मल्लिकार्जुन खरगे साहेब, सोनिया गांधी, राहुल गांधी, प्रियांका गांधी यांच्या सगळ्या प्रमुख नेत्यांनी हे आज स्पष्ट केलं पाहिजे की आम्ही समाजाच्या याच्यावर म्हणजे मुस्लिम समाजाला असं कुठलंही आरक्षण ओबीसीच्या ह्याच्यातून देणार नाही किंवा देणार असतील तर तसं स्पष्टीकरण त्यांनी केलं पाहिजे. कारण की मी सांगितलं पहिल्यांदाच तसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी यांनी धार्मिक आरक्षणाला विरोध केला होता. कधीही धर्माच्या याच्यावर आरक्षण देऊ नये असं त्यांनी सांगितलं होतं. मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराला विरोध करून आज काँग्रेसचं राजकारण चालू आहे. आज 370 कलम, मला सांगा, आज 370 कलम काँग्रेसला कॅन्सल करायचा काय एवढा हे आहे, त्याच्याने त्यांना काय त्रास आहे? आज ओबीसीचं 27% आरक्षण आहे, त्यातलं 6% आरक्षण काढून घेत ते मुस्लिम समाजाला द्यावं असं त्यांचं म्हणणं आहे. मग तुम्हाला जर आरक्षण द्यायचं आहे तर तसं तुम्ही दुसरं आरक्षण द्यावं ना. ओबीसीचं आरक्षण, मी ओबीसीचा मंत्री आहे म्हणून मला याचा, मी त्या डिपार्टमेंटचं काम करतो. आज रोज ओबीसीच्या मध्ये, आज आमचा आत्ता ओबीसीचाच मेळावा होता, तो संपला, थोडासा उशीर झाल्यामुळे आमची बाकी मंडळी येते, उशीर होतोय, मी त्याच्यातून निघून आलो. आज मला सांगा, ओबीसीच्या आरक्षणावरच का नजर? ओबीसी समाज हा काही म्हणजे मुस्लिम समाजाला आरक्षण द्यायचं दुसऱ्या ह्याच्यातून द्यावं, ओबीसीच्या आरक्षणातून का द्यावं? माझं तर म्हणणं आहे काँग्रेसने अलीगड मुस्लिम युनिव्हर्सिटी, जामिया इस्लामिया शैक्षणिक संस्था, SC ST OBC आरक्षण संपुष्टात का आणले नाही? मग तिकडे का ओबीसीला तिकडून त्याच्या त्या ह्याच्यातून वगळलं? काश्मीरमध्ये 370 कलमला तर काय मला उलट वर्षानुवर्ष सर्व जनतेची इच्छा होती की 370 कलम रद्द झालं पाहिजे आणि ते आज रद्द केलं तर ते परत लागू करायचं त्यांचं हे. आणि कर्नाटकामध्ये त्यांनी त्यांचं ज्या एका राज्यात राज्य आलं त्या राज्यामध्ये त्यांनी मुसलमानांना आम्हाला आरक्षण देण्याबद्दल आमचा, पण ओबीसीच्या ह्याच्यातून का आरक्षण, ओबीसीच्या हक्काचं आरक्षण का त्यांनी हे केलं पाहिजे, आमचा हा प्रश्न आहे त्यांना आणि त्याचं उत्तर या सगळ्या नेत्यांनी द्यावं. म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधानात म्हटलं होतं की धर्माच्या याच्यावर आरक्षण देऊ नये, मग हे धर्माच्या याच्यावर आरक्षण नाही आहे का? मग धर्माच्या याच्यावर आरक्षण करायचं गरज काय? म्हणजे भरपूर मुस्लिम बांधव आहे तिकडे. आमचं म्हणणं काय, आरक्षण द्यावं. जसं मराठा आरक्षण देताना आता 10% आरक्षण त्यांना कुठल्या ह्याच्यातलं ओबीसीच्या आरक्षणामधून नाही दिलं, त्या पद्धतीने आमचं म्हणणं आहे की काँग्रेसने हा शब्द दिला पाहिजे की ओबीसीच्या आरक्षणातून मुस्लिम समाजाला आरक्षण दिलं नाही, ज्या पद्धतीने त्यांनी कर्नाटकात दिलेलं आहे. हा आमचा आरोप आहे त्यांच्यावर. नाही तर त्यांच्या चारही नेत्यांचं ज्यांची मी नावं घेतली त्या नेत्यांनी जाहीर सांगावं की आम्ही अशा प्रकारचं आरक्षण देणार नाही. अशा जर चुकीचं आरक्षण ते देत असतील तर चुकीचं आहे. आज मला एक गोष्ट सांगा की आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानात लिहिलं की धर्माच्या याच्यावर आरक्षण असेल, धर्माच्या याच्यावर आरक्षण देऊ नये या पद्धतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जाहीर, तरी आज हे कर्नाटकात त्यांनी तो प्रयत्न केला, इम्प्लिमेंट केलं. आज ओबीसीमधून त्यांनी आज आरक्षण दिलं मुस्लिम समाजाला आणि आता देशभरामध्ये ते लागू करू इच्छितात. अशा या काँग्रेसला आमचा प्रश्न आहे, या काँग्रेसच्या नेत्यांना मला प्रश्न आहे की असा त्यांनी शब्द दिला पाहिजे आज जनतेला की आम्ही मुसलमानांचं आरक्षण ओबीसीच्या आरक्षणातून देणार नाही. मी ओबीसीचा नेता आहे, ओबीसी विभागाला लीड करतो आणि म्हणून माझा हा आजचा या प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून मी काँग्रेसला हा माझा प्रश्न आहे की तुम्ही मान्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा सन्मान करणार का नाही? आमच्या विरुद्ध घोषणा देतात तुम्ही, आम्ही संविधान, अरे तुम्ही तर संविधानात लिहिलेलं तुम्ही कर्नाटकामध्ये चेंज केलं. धर्माच्या ह्याच्यावर कुठले आरक्षण देऊ नये म्हणून संविधानात लिहिलेलं होतं, तरी त्यांनी ते बदललं. कर्नाटकमध्ये ऑलरेडी दिलेली आहे. त्यामुळे आमचे आज काँग्रेसला असा प्रश्न आहे या तिन्ही नेत्यांना की राहुल गांधी असतील, सोनिया गांधी असतील, प्रियंका गांधी असतील आणि खारगेजी असतील, मल्लिकार्जुन खारगे साहेब, यांनी आज जाहीर त्यांच्या भाषणात सांगितलं पाहिजे की आम्ही धर्माच्या ह्याच्यावर कुठल्याही प्रकारचं आरक्षण देणार नाही. बरं, हां, OBC मी तुम्हाला अगोदरच सांगितलं की जसं कर्नाटकामध्ये त्यांनी OBCमधून आरक्षण दिलं तसं पूर्ण देशभरात त्यांना आरक्षण द्यायचा त्यांचा विचार आहे, तो त्यांनी ते आरक्षण दिलं नाही पाहिजे. OBCच्या आरक्षणाला त्यांनी हात लावला नाही पाहिजे आणि हे त्यांनी जाहीरपणे जाहीर केलं पाहिजे.
पण एकीकडे भाजप किंवा पंतप्रधान नरेंद्र मोदी पसमंदा मुस्लिमांना जवळ ओढण्याचा प्रयत्न करतात.
नाही, मुसलमानांना आमचा विरोध नाही आहे. आमचा विरोध काय तुम्ही एक समजून घ्या, तुमचा प्रश्न थोडासा चुकीचा होतोय, मी काय बोलतोय ते समजून घ्या. आमचं म्हणणं असं आहे की जसं कर्नाटकामध्ये तुम्ही OBCमधून आरक्षण मुस्लिम समाजाला दिलं तसं आज देशभरामध्ये त्या पद्धतीने मुस्लिम समाजाला त्यांना वेगळं आरक्षण द्यावं, आमचं त्याच्याबद्दल काहीच म्हणणं नाही, त्यांनी तसं जाहीर करावं. ओबीसीच्या आरक्षणातून का मुसलमानांना आरक्षण? मुस्लिम समाजाला आरक्षण देण्याबद्दल आमचं काहीच नाही, तो त्यांनी त्यांचं फाईट करावं, त्यांनी मागावं. आज तुम्ही सांगा मला, जसं मी सांगितलं आता ज्या दोन युनिव्हर्सिटीजचं नाव घेतलं मी, आज त्या दोन्ही युनिव्हर्सिटी आहेत ना, आम्ही कुठे त्याला विरोध करतो का? अलीगड मुस्लिम युनिव्हर्सिटी आहे, जामिया मलिया इस्लामी युनिव्हर्सिटी आहे, अशा सगळ्या आहेत, आम्ही त्याला कुठे विरोध केला नाही. पण आमचं आज म्हणणं असं आहे की OBCमधून तुम्ही जसं कर्नाटकामध्ये दिलं तसं तुम्ही देशभरामध्ये देऊ येतात, त्याला आमचा विरोध आहे. आणि जर तुम्ही नसाल करणार तर तुम्ही जाहीर केलं पाहिजे या चारही नेत्यांनी त्यांच्या भाषणामध्ये की तुम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानामध्ये जे लिहिलं आहे की धर्मावर कुठलंही आरक्षण असणार नाही, त्या पद्धतीने त्यांनी जाहीर केलं पाहिजे. योगीजी किंवा मोदीजींपैकी दोघांपैकी एकाची सभा मिळेल आम्हाला नक्कीच लवकर.
मित्र पक्षाचा उमेदवार इथं असल्यामुळे थोडासा तुमच्याकडनं उशीर होतोय किंवा
नाही नाही, असं काही नाही, आम्ही सगळे प्रचारात आहोत आता सकाळपासून.
त्यांना उशीर होता का?
हां
त्यांना बोलतो, आपल्याला नाही.
सभांच्या बाबतीत
नाही, सभा कसं आता पहिला टप्पा 6 तारखेचा, 7 तारखेचा टप्पा संपला की पुढच्या टप्प्यामध्ये आम्ही आहोत ना. आता ज्या सभा चालू आहेत तुम्ही बघितलं असेल, रोज ज्या सभा चालू आहेत जिकडे 7 तारखेला निवडणूक आहे,
तो संपल्यानंतर मग
हां इकडच्या टप्प्यातले येतील
काही पंतप्रधानांची सभा,
पंतप्रधान किंवा योगी, दोघांपैकी एक मिळेल आम्हाला. आणि बाकी पण आमचे गडकरी साहेबांची सभा येणार आहे, देवेंद्रजींची सभा येणार आहे, मुख्यमंत्र्यांची सभा होणार आहे.
काही पंतप्रधानांची काही जालन्याला वगैरे सभा.
जालन्याचा विषय असं मी पालकमंत्री आहे तिकडचा, पण अजून ठरलेली नाही, जी काय ठरेल ती अशी कॉमनलीच ठरेल.
सावेसाहेब, अर्जुन खोतकर रावसाहेब दानवेच्या प्रचारामध्ये उतरत नाही, त्यामुळे काल रावसाहेब दानवे काल झाल्या पॅचअप पॅचअप झाला नाही, नाही पॅचअप झाला, परंतु त्यांनी अजूनही सांगितलं खोतकरांनी की मी चर्चा करणार आहे वरिष्ठांशी, त्यानंतर माझी पुढची भूमिका स्पष्ट करणार आहे.
काल झालं ना पॅचअप दोघांचं, फोटो आले सगळीकडे, आज पेपरला टाकले.
आणि भाजपचे लोक म्हणजे जोपर्यंत खोतकर दानवेच्या प्रचारामध्ये उतरत नाही तोपर्यंत आम्ही औरंगाबादमध्ये त्यांचा प्रचार करणार नाही.
असं काही नाही, तुम्ही रोज बघा, माझ्या फेसबुकवर जा, बोराळकर साहेबांच्या फेसबुकवर जा, आमचे सगळे नेत्यांच्या फेसबुकवर जा, आम्ही रोज प्रचारात आहोत, प्रत्येक रॅली. आताही परत आज 5 वाजता आमच्या चौघांच्या रॅल्या आहेत, 4 रॅल्या आहेत भाजपच्या. आज सकाळपासून आमचे OBC मोर्चा झाला, आता डॉक्टर सेलचं आमची बैठक आहे, गुजराती समाजाची संध्याकाळी बैठक आहे आणि पश्चिममध्ये रॅली आहे.
गुजराती पश्चिममध्ये.
असं काही नाही, माझ्या मतदारसंघात तर रोज 2 रॅली करतो मी, सकाळी एक संध्याकाळी एक. माझे ऑलरेडी 11 वॉर्ड कंप्लीट झालेले आहेत.
असं कुठेही आम्ही प्रचारात नाही, असं काहीच नाही. ही चुकीची बातमी आहे, ही पेपर News आहे किंवा गॉसिप आहे. आम्ही प्रत्येक असं असतं तर आम्ही आज मेळावे का घेतले असते? आणि प्रत्येक मेळाव्याला, प्रत्येक रॅलीला तुम्ही माझ्या फेसबुकवर गेला तर तुम्हाला माझे सकाळ संध्याकाळ दोन्ही रॅली मिळतील. बोराळकर साहेबांच्या फेसबुकवर गेला तर रोज सकाळ संध्याकाळ त्यांच्या रॅली मिळतील.
नाही,
आमचे संजय केणेकर आहेत, ते करतायत रॅली. प्रत्येकजण
तिन्ही विधानसभेमध्ये आमच्या रॅली चालू आहेत. आता सावे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे ओबीसी मोर्चा खूप मोठा मेळावा झाला. आता डॉक्टर जवळजवळ 200-250-300 शहरातले प्रतिष्ठित डॉक्टरांचा मेळावा आम्ही ठेवला आहे. त्याच्यानंतर गुजराती समाजाचा 3500 गुजराती समाजाच्या रॅलीला आम्ही जाणार आहोत. त्याच्यानंतर नाही, तुम्ही म्हणताय की इथले आम्ही बसलो, उद्या नवीन मतदारांचा जवळपास 1000 नवीन मतदार, फर्स्ट टाईम वोटर, त्यांचा आम्ही मेळावा ठेवलेला आहे. त्याच्यानंतर महिला बचत गट, जो की मोदी साहेबांनी ह्या घटकाला जवळजवळ 3 लाख कोटी रुपये वेगवेगळ्या माध्यमातून दिलेत, अशा जवळपास 1,500-1,7500 ग्रुप लीडर्सचा एक मेळावा आम्ही तापडिया नाट्यमध्ये आम्ही घेत आहोत. आणि त्याच्यानंतर मोठी रॅली आमची आज आहे, जसं सावे साहेबांनी सांगितलं, आमची पश्चिम विधानसभेची त्रिमूर्ती चौकातून एक प्रचंड मोठी रॅली आहे आणि परवा TV centre हडकोमधून एक मोठी रॅली आहे. आणि सावे साहेब तो रोज त्यांच्या पूर्व विधानसभा त्यांनी पिंजून काढलेला आहे, तसा पश्चिम आणि मध्यमध्ये पण तसंच काम चालू आहे.
सावे सर, यामिनी जाधवबद्दल
हां
त्यांनी असं कुठेही म्हटलेलं नाही की आम्ही कोणाचं आरक्षण रद्द करणार आहे.
बोलले, भाषणात बोलतायत ना, मी भाषणात त्यांच्या कालच्या भाषणातच बोललेल्या विषयावरच मी बोलतोय आज. तुम्ही
मर्यादा वाढवणार आहे म्हणे, मर्यादा.
त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये आहे का सर?
जाहीरनाम्यात आहे ना, मर्यादा वाढवणार आहे.
जाहीरनामा नाही, माझं म्हणणं आहे तुम्ही जसं कर्नाटकामध्ये केलं काल जाहीर खरगे साहेब ते काय खरगे, मल्लिकार्जुन खरगेंनी बोललं की जसं कर्नाटकामध्ये आम्ही मुसलमानांना आरक्षण दिलं ओबीसी, तसं आरक्षण आम्ही देशभरात देऊ, असा उल्लेख केलेला आहे त्यांनी. आणि त्याच्यामुळेच आम्ही काल हे ऐकल्यामुळेच आम्ही आज हे प्रेस घेतोय. आम्हाला आरक्षणाचा आमचा म्हणणं आहे की ओबीसीच्या मधून आरक्षण दिलं नाही पाहिजे, एवढंच आमचं म्हणणं आहे.
कारण काँग्रेसचा सुप्त असा अजेंडा आहे.
प्रत्येक भाषणामध्ये मोदीजी सांगत आहेत.
हे आणलाय का?
हां,
भाजपवर आरोप होत आहे की
भाजप माननीय नरेंद्रजी मोदी साहेबांनी प्रत्येक भाषणात उल्लेख केलेला आहे की कुठल्याही प्रकारचा संविधानामध्ये बदल होणार नाही असा त्यांनी शब्द दिलेला आहे.
सर, आज अंबादास दानवे साहब की प्रेस थी, उन्होंने कहा कि भारत भाजपा को 400 पार क्यों? 400 पार का मतलब ही यही है कि संविधान बदलने के लिए होगा।
ऐसे नहीं होता है. देखो 400 पार, मैं आपको एक बात बोलता हूँ. अभी राम मंदिर का विषय था, 500 साल से प्रलंबित था, वो विषय मार्गी लगाने के लिए मेजॉरिटी चाहिए थी. या बापू या तो मेजॉरिटी में आज पक्ष आई बोल के आज हम वो कर सके। उसके बाद 370 कलम रद्द करना था, जो कई सालों से देश के सारे लोगों की इच्छा थी और उसके वजह से आज हम उसको आज कर सके। 400 क्या संविधान बदलने के लिए आज भी कर सकते थे, आज भी हमारी मेजॉरिटी है, हमको कोई ये नहीं है। संविधान बदलना नहीं है, बदलेंगे नहीं, ये ऑलरेडी मोदी जी ने सारी उनकी सभाओं में वो उल्लेख करते हैं। परभनी में सभा हुई, वर्धा में सभा हुई, हर सभा में उन्होंने ये उल्लेख किया है कि कोई भी संविधान में बदल किया नहीं जाएगा।
बापू, ओबीसी आरक्षण धोक्यात आणून.